काल रात्रीपासून ठाणे शहरात वादळी वाऱ्यासह सुरू झालेल्या अवकाळी पावसानं शहरात गारवा निर्माण केला असला तरी या पावसामुळे संभाव्य साथीच्या आजाराचं संकट उभं राहिले. उन्हाच्या झळांमध्ये हा पाऊस काहीसा सुखावणारा वाटला, मात्र याच पावसामुळे अवकाळी आजारांचं संकट गडद झाले. परिणामी ठाणे जिल्हा आरोग्य विभाग आणि सामान्य रुग्णालय प्रशासन सज्ज झाले. गेल्या काही आठवड्यांपासून तापमानात झपाट्यानं वाढ झाली होती. त्यातच अवकाळी पावसामुळे जमिनीवर पाणी साचलं आणि नंतर पुन्हा तापमान वाढल्यानं वातावरणात दमटपणा निर्माण झालाय. हीच आर्द्रता म्हणजे विविध विषाणूंसाठी योग्य वातावरण असल्याचं वैद्यकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. अवकाळी पावसामुळे वातावरणात अचानक गारवा निर्माण होतो आणि त्यानंतर उष्णता वाढते. या बदलामुळे शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते आणि विषाणूजन्य आजारांना चालना मिळत असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. बदलत्या वातावरणामुळे व्हायरल फीवर, सर्दी, खोकला आणि घसा बसणं, उलट्या आणि जुलाब, घामोळे आणि त्वचा विकार, डोळ्यांची जळजळ आणि पाण्याची पायाची सूज, श्वसनाचे त्रास आणि दम लागणं आदीही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याकरिता स्वतंत्र वार्ड, आवश्यक औषधांचा साठा आणि अधिक बेडची व्यवस्था करण्यात आली आहे. शाळकरी मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि श्वसनाच्या आजारांनी त्रस्त रुग्ण यांच्यासाठी विशेष लक्ष दिलं जात आहे. अशा वेळी केवळ उकळलेलं आणि फिल्टर केलेलं पाणीच प्यावं, वेळेवर सकस जेवण घ्यावं, फ्रीजमधील शिळं अन्न किंवा थंड पेय टाळावीत, आजाराची कोणती लक्षणं आढळल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, असं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं.
अचानक आपण बघतोय कालपासून वातावरणामध्ये चेंज झालेला आहे. काल प्रचंड प्रमाणात वारा होता, धूळ उडाली आणि पाऊसही झाला. रात्री पाऊस झाला, सकाळी पण पाऊस झाला आणि वातावरण बदल उन्हाळ्यामध्ये हा वातावरण बदल थोडासा धोकादायक असू शकतो. एकंदरीतच आत्ताच्या घडीला जर कधी काही बघितलं तर व्हायरल फिवरची साथ वाढण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. गॅस्ट्रोइंटेस्टाइनचे पेशंट वाढू शकतात या काळामध्ये. मेनली ऊन खूप जास्त येऊ शकतो याच्यानंतर आणि ऑलरेडी इन याच्याबद्दल माहिती दिलेलीच आहे की यावर्षी उष्णतेची तीव्रता जास्त असणार आहे, त्या काळजी घेणं त्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. तसेच याच्याचसोबत पाणी काही ठिकाणी साचलं वगैरे तर डेंग्यू आणि मलेरियाच्या डासांची पैदास वाढू शकते आणि यामुळे कदाचित थोड्याफार प्रमाणात मे मलेरिया आणि डेंग्यूचे रुग्ण वाढू शकतात. या सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. आपण ज्या रुटीनली काळजी घेतो, उन्हाळ्याची काळजी घेतो किंवा आपण पाणी गाळून उकळून वगैरे पितो किंवा बाकी फिल्टर लावून पितो वगैरे, ह्या गोष्टीची काळजी घेतली तर उज्ज्वली काही प्रॉब्लेम येणार नाही. परंतु थोडं दक्ष राहायला पाहिजे. वातावरणामध्ये बदल आहे, आता बदल किती दिवस राहतो याच्यावर सगळं डिपेंड आहे. परंतु थोडंसं आरोग्याच्या दृष्टीने हा वातावरण चांगलं नाही हे नक्की आहे. तर सगळ्यांनी काळजी घ्या आणि सगळ्यांनी सुरक्षित राहणं गरजेचं आहे.
सर, काळजी काय घ्यावी ह्या ह्या काळात?
ह्या काळामध्ये उज्ज्वली आता तुम्ही ते एक मास्क वापरला तर चालतात अतिशय चांगलं, हँड सॅनिटायझेशन. आपण कोणाकाळात जे त्रिसूत्री प्र वापरलं होतं की सेफ डिस्टन्स ठेवायला पाहिजे, हँडवॉश करायला पाहिजे, हँडा हाताला सॅनिटायझर वापरायला पाहिजे, मास्क वापरायला पाहिजे, मास्क जरी नाही वापरला हातरुमाल वापरायला पाहिजे. या दोन चार गोष्टी जर काळजी घेतली तर नक्कीच आपण जे क कंटाजियस इन्फेक्शन त्याच्यापासून दूर राहू शकतो. मलेरिया डेंग्यूचं मच्छरसाठीचे जादा मच्छर पैदा होणार नाही किंवा मच्छरची आपल्या आजूबाजूला पैदाच होणार नाही. त्या ठिकाणी काळजी, पाणी साचलेलं नसावं, आपण ते ड्रम क्लोज असायला पाहिजे, आठवड्यातून एक दिवस ड्राय डे पाळायला पाहिजे. पाणी जे साचून ठेवतो ते पाणी आठवड्यापेक्षा जास्त वेळ राहायला नको, ते पाणी फेकून द्यायला पाहिजे. ही उज्ज्वली काळजी घेतली तर पर्टिक्युलरली जो कावीळचा आजार असेल किंवा बाकीचं पाणी जर उकळून स्वच्छ करून जर पेला तर कावीळ वगैरेचा जो आजार आहे तोही कमी प्रमाणात होऊ शकतो किंवा हा डायरिया डिसेंट्री होणं हा प्रमाणही कमी होऊ शकतो. पण रुटीन आपण काळजी घ्यायला पाहिजे. आणि आता आपण बऱ्यापैकी आता जो ऑब्झर्वेशन आहे, नागरिक बऱ्यापैकी दक्ष झालेले आहेत आणि त्याच्यामुळे हे बऱ्यापैकी आपण आजारावर आत्ताच्या घडीला कंट्रोल करू शकतो. याच्याबद्दल मी खरोखर सगळ्यांना धन्यवाद देईल आणि काळजी घेता म्हणूनच चाललं आहे. परंतु सायमल्टेनियसली मला कृपया करून एक सांगा असं वाटतं आहे की याच्यामध्येच आता जे कम्युनिकेबल डिसीज होते, संसर्गजन्य आजार, ते कमी प्रमाणात व्हायला लागले, परंतु असंसर्गजन्य आजार जे आहेत सध्याच्या घडीला, ज्याला आपण डायबिटीज सांगूया, ब्लड प्रेशर सांगूया, कॅन्सर सांगूया, यांचं प्रमाण जरा वाढायला लागले तर लोकांनी थोड्या हॅबिट्स, फूड हॅबिट्स वगैरे आणि राहणीमान, एक्झरसाईज, व्यायाम, चालणं आणि हेल्थी फूड खाणं याच्याकडे अजून थोडं लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. हे जरी आता हवामान बदलामुळे बाकीचे संसर्गजन्य आजार होऊ शकतात, परंतु असंसर्गजन्य आजाराचा धोका हा प्रचंड आहे आपल्याकडे. त्यामुळे सगळ्यांनी त्याच्याबद्दलही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि एकही आवाहन करतो आहे की आपण महिनाभर सध्या ठाणे जिल्ह्यामध्ये कॅन्सर डिटेक्शन व्हॅन महा वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये घेऊन चाललो आहे. तिकडे आपण कॅन्सरचं डिटेक्शन करतो आहे. पर्टिक्युलरली मुख कर्करोग, ज्याचे तंबाखू किंवा गुटखा खाण्यामुळे होणारा आजार मुख कर्करोगाचा, तो सर्वायकल कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर आणि महिलांचंही गर्भपिशवीचं कॅन्सर याचंही डिटेक्शन करतो आणि जनरल कुठलेही कॅन्सर याचंही डिटेक्शन करतो. तर सगळ्या महानगरपालिकामध्ये आपण एकतीस मेपर्यंत फिरणार आहे. तर ह्याही संधीचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि आपण असंसर्ग रोगापासून कसं दूर राहता येईल याची सगळ्यांनी काळजी घ्यावी. धन्यवाद.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
कल्याण डोंबिवली लोकसभा क्षेत्रातील कळवा, खारेगाव, विटावा परिसरातील सहा माजी नगरसेवकांनी शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. यावेळी शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के, शिवसेनेचे सचिव राम रेपाळे हे उपस्थित होते. नगरसेवकांच्या पक्षप्रवेशानं पालिका निवडणुकीपूर्वी ठाण्यात शिवसेना आणखी भक्कम झाली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाला खिंडार पडलं असून कळवा मुंब्रा विधानसभेचे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी हा मोठा धक्का आहे. आज ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, माजी नगरसेविका मनाली पाटील, माजी नगरसेवक महेश साळवी, माजी नगरसेविका मनीषा साळवी आणि ठाणे महिला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्याध्यक्षा सुरेखा पाटील, माजी नगरसेवक सचिन म्हात्रे यांनी भगवा झेंडा हाती घेऊन शिवसेनेत प्रवेश केला. ठाणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यातून दररोज शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करत आहेत. ठाणे जिल्हा हा धर्मवीर आनंद दिघे आणि शिवसेनेचा गड आहे. ठाणे महानगरपालिकेतील अठ्ठ्याहत्तर नगरसेवक शिवसेनेसोबत आहेत. निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून शिवसेना कधी काम करत नाही. शिवसेनेनं काम बा वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस सुरू असते, याचा अनुभव जनतेनं घेतलाय. त्यामुळेच एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विविध पक्षातील लोकप्रतिनिधी शिवसेनेत प्रवेश करत आहेत.
येतो, समाजकारणात येतो, तर त्याची अपेक्षा असते आपण ज्या विभागाचं नेतृत्व करतोय त्याचा विकास. आणि शिंदे साहेबांबद्दल आम्ही बोलणं म्हणजे सूर्याबद्दल आम्ही काय बोलणार? जो विकास त्यांनी केलाय हा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला, त्यामुळे आम्ही सांगायची काही गरज नाही. आणि मुळात म्हणजे आम्हाला विकासाची एवढी सवय की ज्या जितेंद्र आव्हाड सारख्या माणसाबरोबर कामं केलेली आम्ही माणसं, पण केवळ आता सत्ता नसल्यामुळे मधल्या काळामध्ये आमच्या कळव्याचा विकास रखडला होता की बाबा सत्ता आज येणारच नाही वगैरे असं आमचं बिलकुल म्हणणं नाही. पण वेळ आमच्या कळव्याकडे नाही आहे, कारण महत्वाचा जो मुद्दा आहे आमच्या कळव्याचा रिडेव्हलपमेंटचा किंवा नवीन नवीन डीपी प्लॅनमुळे जो कळव्याचा ज्या पुनर्वसन अशक्य होतील असं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या सगळ्यांना जवळजवळ चाळीस वर्ष जुन्या बिल्डिंगी आहेत. आज लोकांना पाच एक वर्षात त्या बिल्डिंगी खाली कराव्या लागतील. काही लोक इमारती रिपेअर करतायत, पण स्टॅबिलिटी सर्टिफिकेट तीन वर्षाच्या वर मिळत नाहीये. त्याच्यामुळे मग येणाऱ्या भविष्यात जर आत्ताच विचार नाही केला तर कसं काय होणार आहे? आणि शिंदे साहेबांशी आम्ही बोललो, या विषयांवर चर्चा केली, त्यांनी या सगळ्यांना आम्हाला आश्वासन दिलं. पण आपणही पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये आव्हाड साहेबांनी देखील आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगितलं होतं की जी कळव्यात विकास कामं झाली त्याला शिंदे साहेबांनी निधीची कधीच कमतरता पडून दिली नाही. त्यामुळे एका विकास पुरुषाकडून एका महाविकास पुरुषाकडे आम्ही जातो आणि याचा एकच उद्देश आहे की आमच्या विभागाचा पूर्ण व्हावा, विकास व्हावा. शेवटून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राजकारण हा लोककल्याणकडे राज्याकडे जाणारा महामार्ग आहे आणि सत्ता हे त्याचं साधन आहे. आणि ते साधन आम्हाला या आमच्या एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून जर मिळत असेल तर लोकांसाठी आम्ही त्याचं हे करणं केवळ भावनेच्या ह्याच्यात अडकून आपण निर्णय चुकीचे घेण्यापेक्षा आपण काहीतरी एक नवा निर्णय घेऊया जेणेकरून लोकांचा विकास करावा. कारण वेळ ना कळव्याकडे आहे ना आम्ही अजून किती वर्ष राजकारण करणार आहोत, पण जेवढं करू तेवढ्यात भरभरून काहीतरी देऊ याच अपेक्षांनी आम्ही आलेलो आहोत.
मंगळवारी रात्रीपासून सुरू झालेल्या अवकाळी पावसानं ठाण्यात एका तरुणाचा बळी घेतलाय. रिक्षावर गुलमोहराचं मोठं झाड पडून एका तरुण प्रवाशाचा मृत्यू झाला असून यामध्ये रिक्षा चालक गंभीर जखमी झालाय. ठाण्यातील रुणवालनगर परिसरात संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. गुलमोहराचं विशाल वृक्ष रिक्षावर पडल्यानं रिक्षाचालक आणि प्रवासी दोन्ही झाडाखाली दबले गेले. घटनेची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन पथकानं घटनास्थळी जाऊन बचाव कार्य सुरू केलं. दोन्ही जखमींना जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र प्रवासी मयत झाल्याचं रुग्णालयाकडून जाहीर करण्यात आलं. रुणवालनगर फ्लॉवर व्हॅली या ठिकाणी संध्याकाळी सहाच्या सुमारास ही घटना घडली आहे. प्रवासी आणि रिक्षाचालक दोन्ही राबोडी परिसरातीलच राहणारे आहेत. तौफिक सौदागर वय वर्ष सत्तावीस असं मयत प्रवाशाचं नाव असून त्याला गंभीर दुखापत झाली. यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्याला जिल्हा शल्य शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. तर शफीक शब्बीर असं रिक्षाचालकाचं नाव असून त्यांच्या डोक्याला दुखापत झाल्यानं त्यांना उपचाराकरिता नजीकच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापनाची टीम आणि अग्निशमन विभागाचे जवान आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जेसीबीच्या साहाय्यानं वृक्ष बाजूला हटवून दोघांना बाहेर काढण्यात आलं. मात्र यातील प्रवासी तौफिक हा यात गंभीर जखमी झाल्यानं त्याचा या घटनेत मृत्यू झाला. पावसाळ्यात कोणतीही दुर्घटना घटना घडू नये यासाठी ठाणे महापालिकेनं दोन महिने आधीच ठाण्यातील धोकादायक झाडांचं सर्वेक्षण केलं होतं असा दावा केला. याशिवाय फांद्या छाटण्याची मोहीम देखील घेण्यात आली होती. मात्र दोन दिवसात ठाण्यात जवळपास बावीस पेक्षा अधिक झाडं उन्मळून पडली असून या घटनेने पालिकेच्या मोहिमेची पोलखोल केली आहे. तर या घटनेत तरुणाचा नाहक बळी गेल्यानं नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे.